प्रत्येकाला चमचमीत आणि खमंग नाश्ता हा हवाच असतो. तुम्ही सरदवाडीमधील हा नाश्ता कधी ट्राय केलाय का? शिरूरवरून ranjangaonला जाताना Pune-Nagar Highwayवर सरदवाडी येथे किगा आईस्क्रीमच्या शेजारी एक बोर्ड पाहिला. टाकळकर पॅलेसमध्ये केवळ ऐंशी रुपयांमध्ये Unlimited misal आणि ऐंशी रुपयांमध्येच Unlimited kadhi wada मिळतो पाहिल्यावर आमची चार मित्रांची फौज सुसाट वेगाने टाकळकर पॅलेसमध्ये पोहोचली. हॉटेलची भव्यता तसेच पार्किंगची सुविधा हे येथील एक वैशिष्ट्य मानावे लागेल. समोरच श्री स्वामी समर्थांची मूर्ती पाहून मन प्रसन्न झाले. सरदवाडीतील misal, bhel आणि kadhi wada या भागात का प्रसिद्ध आहे हे त्यांच्या बनवण्याच्या पद्धतीवरूनच दिसून येते. स्वच्छता, मंगलमय वातावरण आणि पदार्थांची टेस्ट ही तीन वैशिष्ट्ये टाकळकर पॅलेसची मुख्यत्वाने सांगता येतील. अनेक लोक shirur karegaon ranjangaon प्रवास करताना Pune-Nagar Highwayवरील सरदवाडीमधील या स्नॅक्स सेंटरला नक्की व्हिजिट करतात. इथे आल्यावर आजूबाजूच्या परिसरात पहिल्यांदाच misal सोबत बटर पाव खायला मिळाले. घरगुती मसाल्यांपासून बनवलेली misal असल्यामुळे ॲसिडिटी किंवा जळजळ किंवा इतर कोणताही त्रास जाणवला नाही.
आज मी नगरला जाताना टाकळकर पॅलेस सरदवाडी येथे आलो होतो. खूप भूक लागली होती म्हणून नवीनच झालेल्या टाकळकर पॅलेसला व्हिजिट केलं. मी इथे misal आणि kadhi wada ट्राय केला. टाकळकर पॅलेसची खासियत म्हणजे जागा आहे पोटात, घेत राहा ताटात.
Pune-Nagar Highwayवरील सरदवाडी या ठिकाणी टाकळकर पॅलेसमध्ये तुम्हाला Unlimited misal, Unlimited dahi vada फक्त ऐंशी रुपयांमध्ये उपलब्ध आहे. ही ॲडव्हर्टाईज ऐकूनच आम्ही इथे आलो होतो. पाहिल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर समजलं की एक नंबर कढीवड्याची इथं टेस्ट आहे. पारनेर नंतर फर्स्ट टाइम जर मी कुठं kadhi wada बेस्ट एवढ्या चांगल्या पद्धतीचा खाल्ला असेल तर ते टाकळकर पॅलेसमध्ये खाल्लेला आहे. त्याचप्रमाणे मिसळीची क्वालिटी सुद्धा अप्रतिम आहे. तुम्ही बिंदास शिरूर कट्ट्याच्या जिम्मेदारीवरती या ठिकाणी येऊ शकता.
Unlimited misal आणि Unlimited kadhi wada हे बघून आम्ही इकडे आलो होतो. पण सिरियसली बेस्ट क्वालिटी होती आणि क्वांटिटी पण बेस्ट होती.
टेस्ट एकदम उत्तम होती, सर्व्हिस एकदम उत्तम आहे. म्हणजे मी नगर पुण्याला पुण्याला जात होतो तर तिथं बोर्ड बघितलं मी एटी रुपीजला Unlimited. मी म्हणलं बघू एकदा ट्राय करून. तर आता जेव्हा पण इथून जाईन तेव्हा नक्की विजिट करू.
कढी खूप छान होता आणि अप्रतिम होता. अ, misal पाव त्याच्याही पेक्षा छान होता आणि अ, इथली व्यवस्था पण खूप छान आहे, मला आवडलं. स्वच्छता पण खूप छान आहे आणि मालक तुमचे स्वतःहून येऊन दोन तीन वेळेस विचारपूस करतात, ते त्यापेक्षा बेस्ट आहे.
नमस्कार, मी डॉक्टर साळवे. मी फर्स्ट टाइम त्या टाकळकर पॅलेसला व्हिजिट केली. अतिशय उत्कृष्ट, अतिशय खूप सुंदर असं म्हणजे टेस्ट होती आणि खूप छान अशा प्रकारे प्रेझेंटेशन आवडलं मला खूप छान.
टेस्ट एक नंबर आहे तुमची. टेस्ट बद्दल तर काही अडचण नाही. आणि आपण जाताना, आता आम्ही इथं काम करत असताना हे बघितलं, Unlimited आपलं misal पाव आहे आणि ते बघितल्यावर आम्ही इथं आलो, टेस्ट बघितली आणि बाकीच्या पेक्षा एक नंबर टेस्ट आहे. आम्ही कामगार माणसं आहे, बऱ्याच ठिकाणी काम करतो आणि बऱ्याच ठिकाणी खाल्लेले आहे. त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट क्वालिटी वाटली आणि सगळ्यात बेस्ट हे तुमचं misal पाव.